समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
या तालुक्यामध्ये असलेल्या चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती आणि पलूस नगर परिषद या सगळ्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ताकदीनं लढवू. तुमच्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी लागेल आणि निवडणुका ह्या राजकारणासाठी नव्हे तर या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तींना संधी निर्माण करून देण्यासाठी आपण लढवू, एवढीच मी या निमित्तानं एक आपल्याला ग्वाही देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या वतीने पलूस येथील सावंतपूर वसाहतीतील विघ्नहर्ता मंगल कार्यालयामध्ये आयोजित प्रदीप कदम गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी झालेल्या या मेळाव्यात पक्ष संघटनेची बळकटी, कार्यकर्त्यांमधील संवाद आणि तालुक्याच्या विकास आराखड्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. मेळाव्याचे प्रास्ताविक अभिजित सावंत यांनी केले. त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांचे स्वागत करून संवाद मेळाव्याचे उद्दिष्ट स्पष्ट केले. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष प्रदीप कदम तसेच प्रेरणा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या व्यतिरिक्त अभिजित कौलगे, नंदकुमार निकम, शुभम निकम, आशिष सूर्यवंशी आणि प्रेरणा कदम यांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. आपल्या प्रभावी भाषणात प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील यांनी प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली. ते म्हणाले की पलूस तालुक्यातील लोकांच्या हृदयावर राज्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रदीप कदम आहेत. त्यांनी समाजाशी थेट नाळ जपत कार्यकर्त्यांना एकत्र ठेवले आहे. प्रदीप कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी रक्तदान शिबिरे, कृषी प्रदर्शन, विविध सामाजिक उपक्रम अशा अनेक माध्यमातून लोकांच्या मनात स्थान मिळवले आहे. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक ताकदीने उतरावा असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना प्रदीप कदम यांनी तालुक्याच्या विकासासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तालुक्यात राज्य शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या गेल्या असून पलूस कुंडल हा भाग नेहमीच क्रांतीचा केंद्रबिंदू राहिला आहे, असे त्यांनी सांगितले. ही निवडणूक केवळ राजकारणासाठी नव्हे तर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी लढवण्यात येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींमुळे सरकार आले त्या बहिणी आता राष्ट्रवादी सोबत आहेत, ही अभिमानाची गोष्ट आहे. वारशाने राजकारणात न येता कामाने यावे. समाजकारणात वारसा हक्काने कोणी येत नाही. अनेक जण राजकारणात वारसा हक्काने येतात, ते खंडित करायचं काम तुम्ही आम्ही करायचं आहे. पद महत्वाचे नाही, यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे पद सर्वात मोठे आहे. तालुक्याचा विकास महत्वाचा आहे, अजून विकास गरजेचा आहे, त्यासाठी रस्त्यावर उतरावे लागेल असे ते म्हणाले. मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या विकासदृष्टीचा वारसा जपण्याचा निर्धार व्यक्त केला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले, तर आभार संजय कुमार शिंदे यांनी मानले. या मेळाव्यासाठी महिलांची संख्या लक्षवेधी होती. कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह, उपस्थिती आणि संघटनेबद्दल असलेले प्रेम पाहून संपूर्ण परिसरात या मेळाव्याची जोरदार चर्चा रंगली होती.
आज या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं संवाद मेळावा, कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणं आणि आपली भविष्यातली भूमिका काय असेल, निवडणुकीच्या बाबतीत आपल्याला युती करायची असेल किंवा स्वतंत्र लढायचं असेल, याबाबत विचारमंथन करण्यासाठी, कार्यकर्त्यांच्या भूमिका जाणून घेण्यासाठी, मग ते पलूस नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक असेल, तर या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. आदरणीय नाना या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शक म्हणून या कार्यक्रमासाठी आले होते. तालुक्यातील उत्स्फूर्त सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी या मेळाव्याला खूप चांगली उपस्थिती लावलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. लवकरच याबाबतची आम्ही भूमिका जाहीर करू. धन्यवाद.
आज कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये आदरणीय प्रदीप बाप्पा यांच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून इथल्या सर्व जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि येणारी नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. जो काही प्रकार पलूस तालुक्यामध्ये झालेला होता त्या संदर्भात आदरणीय अजितदादांची भेट घेऊन आदरणीय आमचे अध्यक्ष तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर, शिवाजीराव गर्जे साहेब, सुरेश चव्हाण या सर्वांना समक्ष भेटून जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये या प्रश्नावर पोटतिडकीनं दादांच्या पुढे सगळे प्रश्न मांडलेले आहेत. दादांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रामाणिक कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही, त्याच्या कामाचा आणि त्याच्या पदाचा निश्चितपणे आपण सन्मान राखू. आता हा निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे बदलाबदलाच्या जास्त भानगडीत न पडता तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी ठाम आहे, असे अजितदादा पवार यांनी आम्हाला सर्वांच्या समक्ष जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये सांगितल्यामुळं आम्ही आता परत एक जोमानं कामाला लागलेलो आहे. निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद, अजितदादांची ताकद वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य तरुणांना, महिलांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन येणारी नगरपंचायत आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहोत.
पलूस नगर परिषद निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका असते?
पलूसमध्ये आम्ही सर्व जागा स्वताकदीने लढवणार आहोत, पण आमची युती आहे, युतीचा धर्म आम्ही पाळण्याच्या मनस्थितीत आहोत, पण तो एकतर्फी होणार नाही. जर त्यांच्याकडून सुद्धा चांगलं प्रपोजल आलं तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर युती करू. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी आमची युतीची सत्ता आहे. त्यामुळे आपल्या मित्रपक्षाला सुद्धा सन्मानाने वागवण्याचं आमचं धोरण आहे, पण मित्रपक्षाने सुद्धा तेच धोरण ठेवलं तर निश्चितपणे आम्ही महायुती एकत्रपणे लढल्याशिवाय राहणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.